नांदेड शहरात यंदा 44,478 गणेश मूर्तीचे विसर्जन महानगरपालिकेच्या पर्यावरणपूरक पुढाकाराने करण्यात आले. एकूण 48.276 मेट्रिक टन निर्माल्य संकलित झाले, जे जलस्रोतांचे संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचे ठरले. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोले यांनी नैसर्गिक जलस्रोतांमध्ये विसर्जन टाळण्याचे आवाहन केले. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी सर्व नागरिकांना नैसर्गिक जलस्रोतांऐवजी कृत्रिम विसर्जन हौद वापरण्याचे आवाहन केले. या उपक्रमात 23 मूर्ती संकलन केंद्र आणि 35 आयचर वाहने, 21 क्रेन यांचा वापर करण्यात आला. गणेश विसर्जनासाठी आवश्यक विद्युत रोषणाई, जीवरक्षक आणि स्वच्छता कर्मचारी यांची विशेष व्यवस्था केली गेली. गोदावरी आणि आसना नदीमध्ये पाणी प्रदूषित होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यावरणपूरक उपाययोजना करण्यात आल्या. महानगरपालिका व प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे गणेश विसर्जन शांततेत पूर्ण आणि यशस्वीरित्या पार पडले. News Xpress साठी अनंतोजी कालिदास यांची बातमी.